रोटी रांधे रोटी, सडा रांधे भात, चालव ठेवते देवाले, दुखते माझा हात.
हा. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या vlogमध्ये. तर आज आमच्या घर थोडा गजबज वाटत आहे, पाहुणे आले आहेत. तर कोण कोण पाहुणे आले मी तुम्हाला दाखवून देतो.
हाय, हम खाना खा रहे हैं.
हे आहे माझी ताई, नगरधनला दिली आले. काल आले, तिच्या मैत्रिणीच्या पोराच्या बारसा होता, नाव ठेवायच्या तेव्हा.
हाय.
आणि कानानले बी जायचा होता. हे आता ताटभर जेवण करून राहिली आहे.
ताटभर आहे का जेवण? एवढं जास्त भात आहे ना.
आणि हे आम्ही चिल्लर पार्टी.
हे आहे माझ्या ताईची पोरगी, हे बी जेवण करत आहे. ताटभर नाही खात, तेवढी हालत नाही जी खाण्यालायक. आणि हे डुग्गू आणि हे रुई. आणि इकडं आहे
हाय, मी हे टिकली काढून राहिली, हे टिकली काढून राहिली.
राजा.
हाय, हा मोबाईल.
अजून aaji, aaji बी जेवण करत आहे.
हरू जा, हरू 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 बापू हरू.
आणि आई आता लसण फोडून झाला, आता कड्या पाकडून देईन आम्हाला बाजारले न्यायसाठी.
दे दे माझ्याकडे.
आजीची मस्त मजा येते. aaji केव्हा केव्हा खूप comedy करते. आता सध्या ते जेवणात व्यस्त आहे.
हिंदी मराठी गाणे.
इकडं आहे मोठे महाशय.
बडे महाशय.
का नाही मगाशी काहीतरी बोलत होती. का बोलत होती aaji तू मगाशी?
घर जवाई गेला बाई, बोलाची उजागरी नाही हो.
याचा अर्थ का होते?
कायचा अर्थ?
ह्या घर जवाई केला तर बोलाची उजागरी नाही.
आता बोलता येतं का त्याले?
म्हणजे घर जवाई झाला तर बोलता नाही येत.
तर उजागच नाही देऊ शकत, देत तो. बोलण्याची हेच नाही राहत त्याले.
अजून ते उकळात कांडला की कसा म्हणते?
काय उखरत का नाही, नाही शेव घाली लेकरवारी, नवरा मारे मुसरावरी.
<laughs> सेव घाली लेकूरवारी,
नवरा मारे मुसरावरी.
मुसरावरी मुसरावरी मुसरावरी.
रोटी रांधे रोटी, सडा रांधे भात, चालव ठेवते देवाले, दुखते माझा हात.
<laughs> तर अशी राहते aajichi comedy. केव्हा केव्हा ते पुराण्या जमान्यातले आपल्या काही ना काही सांगत राहते. आता आईचं जेवण झालं आहे, तर ते म्हणून राहिली आहे का बांध्यावर त्याला turicha shenga तोडाले.
हो.
पण आम्ही शेंगा गिन नाही तोडत, आम्ही ते डाळच बनवतो बादमध्ये, कारण की डाळ महाग घ्यायला लागते.
तर आम्ही तोडू शेंगा.
तोडून तर पैसे द्यायच्या.
हाय मित्रांनो.
हा मित्र आहे.
50 रुपये किलो जात आहे मंडीत शेंगा.
जाऊ दे ना तर. आम्ही फुकट आणून.
5 किलो ना, 250 रुपये देऊन द्या मला, खतम करजे.
लसूण साफ केले आहे, लसूण साफ केले आहे. आणि अरे हे हाय माझी
जायचं आहे का turicha shenga तोडाले?
हो, जायचं आहे.
हे माझी खूपच मारते मला.
चला ना तर निघा ना. झाली का तयारी?
हो.
चल.
चला निघा.
चल मग.
तर आता आम्ही निघत आहो बांध्यावर जाण्यासाठी.
हाय मित्रांनो, हाय मित्रांनो, आम्ही आता वावरात चालले शेंगा तोडायला.
ते दोनदा तर कुठे गेले?
हाय, मी आता शेंगा तोडायला.
<laughs> कवाळ aaji असन ना?
अरे बाया बाया बसतील, बाया बाया बसतील.
आम्हाला सीट भेटन काय ऑटोत?
हो हो, खूपच सीट भेटन.
चिल्लर पार्टीची बुकिंग झाली आहे ऑटोमध्ये.
सरका, मी गाडी पलटवतो.
बरोबर बसले का तुम्ही? तिथं लग्न असन.
झाला म्हणजे का बांधीतच नाही का तिथं?
चला उतरा तुम्ही, ऑटो खाली करा.
बांधीत सोडणार नेऊन.
गहू ने काय?
नाही, काटे नाही आहे.
ना, इथून तिथं न्या. घेऊन पाहिजे बरं.
राजा राजा दादा वगैरे चालले, काटे नाही.
चला वाहन समोर. तर आता आम्ही पोहोचलो आमच्या शेतावर turicha shenga तोडण्यासाठी. तर आमचं शेत मागं पण मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे.
गाडी कोणाची बरं?
तिथे turicha shenga लागल्या चांगल्या छान छान.
चला इधर थैली पकडा.
पाहून नाही चालतायत का?
चल, काहीतरी करे तू.
अरे मी शेणी पाहू का?
पाय ना तर.
जेवढा भरून ठेव. भरून ठेव त्या गेट.
भरायचे असतं का? कोणत्या कोणत्या शेंगा? हे घे ताई.
हो, त्या फाटींच्या गेट जवळ आहे ना.
काय turicha shenga.
कोणी काढ?
चल.
खूप साऱ्या शेंगा लागल्या तुरीच्या. आमच्या इकडं तेवढा काही अवकाळी पाऊस आला नाही जास्त, कमी प्रमाणात आला तर बार चांगला पकडला. कोणत्या कोणत्या एरियात महाराष्ट्रात खूप पाऊस पडला ना, बारच झडते मग. आमच्या इथं खूप साऱ्या शेंगा आणि आम्ही आपल्या शेतामध्ये गहू पेरले आहे. तर एवढे झाले आहेत गहू. अजून टाइम आहे 2-2.5 महिने. त्या तिकडं आहे चांगल्या भरल्यावाल्या. तुम्हाला शेंगा फुकटातही पाहिजे हा, आणि भरल्या बी पाहिजे. आणि हे चालले कुठून? इकडून धुऱ्यानं व्हा ना. तुझ्या मायो बाई होय तर बराबर पाहून चाल ज्या. आता निघला गवार आहे गिन तर मग सापा सुपर आहे ते म्हणलो, पाहून चाल जा.
चांगल्या जागेत मी धावत धावत जातो. इथं खराब जागा आहे. चाल ना तिकडं.
वारल्या शेंगा तोडू का रे?
नाही, वल्या बी आहेत ना काही काही.
खाली उतरायला लागेल मग. तिकडं चाल ना.
या ना तर इकडून.
माय वो. लागत आहे बापा इथून उतरायला. हा, इकडून उतरून तिकडून जाऊ.
हा, इथं आहे, ह्या भरल्या आहेत.
थैली पकडायला पाहिजे.
आता थैली पकडायला एक जण ठेवून रोजीनं.
पकडतो. मी पकडतो.
लवकर लवकर तोडा न चला घरी आणि जास्त तोडायच्या नाही. का? एक काम करा ना, पुरे झाडच घेऊन या घरी कापून.
कापणं तर घरी तोडू ना आरामात.
उतर, मी शेंगा तोडतो.
या महिन्यात पाहिलं मी ना तुमच्या.
हा, झाला का तुमच्या शेंगा तोडून? जाऊन का घरी? अरे, नाही लागला ना. कुठे लागा सांग?
नाही इथं.
हा, काही ना हो, थोडंसंच लागा.
व्हिडिओ.
तुला तोडता येते का डुग्गू शेंगा?
झाडाला बुरा नाही ना काका, चिल्लावून मग तुम्ही हर झाडाला बुरा नाही.
थोडं थोडं.
तुम्हाला माहित नाही, परमिशन भेटणार म्हणून म्हणते.
म्हणू दे रे.
इकडं आहे बोराची झाडं. दोन बोराची झाडं आहे इकडं. बोरं बी लागले, पण सध्या जास्त पिकले नाही आहे, थोडे थोडेच पिकले. हे काही पिकलेवाले पडतात खाली. लहानपणी खूप मजा येत होती बोरं खाण्यात, एक नंबर लागतात बोरं. आणि ह्या झाडाचे थोडे गोड बी आहे. आणि हा एक झाड आहे, याचे आंबट आहे. मी अजून थोडेसे उचलून घेतो बोरं.